Nashik जिल्ह्यातील उद्योजकांचे विविध प्रश्न हाताळण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झालेल्या Nashik इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा या संस्थेचा चोपन्नाव्या वर्षात पदार्पण केलं असून या वर्धापन दिनाचं औचित्य साधत राज्य कामगार विमा योजनेचा लाभ आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन राज्य कामगार विमा योजना लाभ आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं कामगारांसाठी चोवीस जानेवारी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत निमा हाऊस सातपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. राज्य कामगार विमा रुग्णालय यांच्या वतीनं हेल्थ चेकअप आणि अवेअरनेस शंभर दिवसांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं असून निमाच्या वर्धापन दिनानिमित्त कामगारांसाठी हे आरोग्य शिबिर घेण्यात आलं असल्याची माहिती राज्य कामगार विमा योजनेचे डॉक्टर बी एन पावरा यांनी दिली आहे.
आज आम्ही इथं राज्य कामगार विमा योजना आणि निमा सातपूर यांच्या वतीने जे अ, कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी हंड्रेड डेज कार्यक्रमाअंतर्गत अवेअरनेस प्रोग्राम आणि हेल्थ चेकअप कॅम्प घेतलेला आहे. तर ह्या कॅम्पचा मेन उद्देश म्हणजे ई एस I scheme काय आहे आणि त्याबद्दल त्या लोकांना जनजागृती करणे हा मेन उद्देश आहे. त्याच्याबरोबर त्यांचं हेल्थ अवेअरनेस करून त्यांना जास्तीत जास्त ई एस आयचा लाभ कसा घेता येईल यासाठी आम्ही एक पॉम्पलेट बनवलेलं आहे आणि ते डिस्ट्रीब्यूट करतो आहे. त्याबरोबरच एक जनरल हेल्थ चेकअप पण करून घेतो आहे. आता या- आजच्या कार्यक्रमाला आम्हाला निमाचे श्री धनंजय बेळे साहेब यांनी खूप सहकार्य केलं आहे, त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार मानतो आणि जे निमाचे सगळे पदाधिकारी आहेत त्यांचेही आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज हे काम आम्ही घेण्यात आम्हाला शक्य झालेलं आहे.
गेल्या दोन वर्षात उद्योजक आणि कामगार यांच्यात चांगलं वातावरण राहावं यासाठी नेमाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. त्याच अनुषंगानं Nashik जिल्ह्यातील नेमाच्या उपकार्यालयात या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार असल्याचा मानस निमा वर्धापन दिनानिमित्त निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला.
हो. Nashik industries and manufacture association निमाच्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं एक अ, अतिशय उत्साहाचं वातावरण सर्व उद्योजकांमध्ये, सर्व सभासदांमध्ये दिसून येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अ, गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवत असताना उद्योजकांच्या हितासाठी कसे जास्तीत जास्त कार्यक्रम घेता येतील त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी, याचबरोबरीने Nashikमध्ये नवीन गुंतवणूक येण्याकरता वातावरण चांगलं तयार करणं आणि ती गुंतवणूक आणण्याकरता शासन दरबारी पाठपुरावा करणं अशा विविध अंगाने अ, कार्यक्रम राबवित असतानाच आज अ, ई एस आय सी राज्य कामगार विमाच्या निमित्ताने सुद्धा त्यांनी सुद्धा जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे, त्या निमित्ताने आणि निमाचा वर्धापन दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी कामगार आरोग्य तपासणी शिबिराचंही आयोजन केलेलं आहे. त्यालाही सर्व कामगार कर्मचाऱ्यांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आपण बघतोय. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे शिबिर आपण सिन्नर, दिंडोरी, इगतपुरी या नास निमा, शिंदे पळसे या निमाच्या सर्व उपशाखीय कार्यालयांमध्ये तसेच स उद्योजकांच्या आस्थापनांमध्ये सुद्धा आयोजित करून जास्तीत जास्त अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी सर्व सभासदांना, सर्व माजी अध्यक्षांना, सर्व कार्यकारिणी सदस्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यावेळी अनेक मान्यवरांनी निमाला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. निमाचे ट्रेझरर राजेंद्र वडनेरे, राजेंद्र कोठावदे, कैलास पाटील, हेमंत खोंड, नाना देवरे, डॉक्टर बी एन पावरा, विशाल सानप यांच्यासह उद्योजक, कामगार यांनी या शिबिराचा यावेळेस लाभ घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.